नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. आपल्याबरोबर व्हिडिओग्राफर नितेश काळे आहेत, जे हे सगळ्या सगळ्याचं चित्रण करतायत. ट्रम्प निवडून येणार याचं भविष्यसुद्धा आपण या चॅनलवरती केलेलं होतं, मी केलं होतं, ते बरोबर निघालं. ट्रम्प निवडून आले. ते निवडून आल्यानंतर काय घडू शकतं त्याच्याबद्दलही मी काही गोष्टी सांगितल्या होत्या. आणि आता बोलायचं आहे ते ट्रम्पचा दरबार कुठला आहे त्याच्याबद्दल बोलायचं आहे. कारण ट्रम्पना प्रत्यक्ष राज्याभिषेक व्हायला अजून दोन महिने आहेत. वीस जानेवारीला ट्रम्पचं आता म्हणजे एक्झॅक्टली दोन महिने, आता उद्यापासून पुढे दोन महिन्यानंतर ट्रम्पचा शपथविधी होईल आणि त्यांचं मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल. अमेरिकेत मंत्रिमंडळाचं वैशिष्ट्य असं असतं की राष्ट्रपती स्वतः आपले मंत्री निवडू शकतात. ते निवडून आलेले असले पाहिजेत याची अजिबात गरज नसते. म्हणजे त्यांना जर वाटलं की अमुक मनुष्य या कामाकरता लायक आहे तर राष्ट्रपती सरळ त्यांची त्या व्यक्तीची नेमणूक करू शकतात. आणि म्हणूनच अशी नेमणूक केलेली असली की त्यांना मिनिस्टर न म्हणता सेक्रेटरी म्हणण्याची पद्धत आहे. म्हणजे डिफेन्स सेक्रेटरी म्हणजे अमेरिकेचा संरक्षण मंत्री किंवा सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे अमेरिकेचा विदेश मंत्री, अशी त्यांची नामाभिधानं तशी आहेत. तर त्यांचे जे काही महत्त्वाचे त्यांनी निर्णय घेतलेत आणि ज्या लोकांना आता ते घेणार आहेत त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं आहे. कारण ट्रम्प यांनी एक आता नवीन घोषणा केली आहे की प्रॉमिसेस मेड प्रॉमिसेस केप्ट, म्हणजे आम्ही जे वचन दिलं आहे ते वचन आम्ही पुरं करणार आहोत. मग ते करण्याच्या दृष्टीने काय काय करायचं त्याच्याबद्दल मंत्रिमंडळ हे अशा रीतीने निवडायचे की जे हे कामं करू शकतील. तर त्याच्यामध्ये त्यांच्या वचनांमध्ये काय काय होतं, एक म्हणजे त्यांना अमेरिकेतली महागाई आटोक्यात आणायची होती. दुसरं, त्यांना अमेरिकेचे जे सगळे खर्च अनावश्यक होतात आणि ही महागाई आटोक्यात आणण्याकरता सरकारी अनावश्यक खर्चाला कात्री लावणं आणि परदेशी युद्धांमध्ये अमेरिका जी प्रचंड प्रमाणावर मदत करते, युक्रेनचं युद्ध आहे, त्या युद्धामध्ये जे अमेरिकेने वाटेल तसे पैसे ओतलेले आहेत, जवळजवळ तीनशे अब्ज डॉलर अमेरिकेने ओतले, तर ते थांबवायचे. म्हणजे ट्रम्प यांनी तर सांगितलंच होतं की ते आले की एका दिवसात युक्रेन युद्ध थांबवतील. लोकांनी त्यांना विचारलं, एका दिवसात तुम्ही युद्ध कसं थांबवाल? ते म्हणले युक्रेनच्या झेलेन्स्कीला जर अमेरिकेने मदत केली नाही तर ते किती दिवस लढणार आहेत? आणि अमेरिकेला त्यांना मदत न करण्यामध्ये फायदा असा आहे की अमेरिकेचा जो पैसा पलीकडे चाललेला आहे तो पैसा त्यांना अमेरिकन नागरिकांवरती खर्च करता येईल. त्यांची जी कॅम्पेन आहे ट्रम्पची, मेक अमेरिका ग्रेट अगेन, त्याच्यातल्या या सगळ्या गोष्टी आहेत. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला होता आणि तो घुसखोरांबद्दल होता. आज मितीला एका अंदाजाप्रमाणे अमेरिकेत जवळजवळ एक ते सव्वा कोटी घुसखोर आहेत आणि ट्रम्प यांनी सांगितलंय की हे घुसखोर पकडून त्यांना त्यांच्या देशात मी परत पाठवणार आहे. आणि हे करण्याकरता त्यांनी ज्या माणसाची योजना केली आहे त्या माणसाचं नाव आहे टॉम होमन.
टॉम होमन हे यापूर्वीसुद्धा ट्रम्प यांच्याबरोबर याच प्रकारच्या कामात होते आणि त्याला जी पदवी देतात तिथे त्याला बॉर्डर झार अशी पदवी देतात. हा झार शब्द जो आहे ना तो रशियाच्या सम्राटांकरता वापरला जायचा आणि तुम्ही त्याचं जर इंग्लिशमध्ये बघितलं तर त्याचं स्पेलिंग होतं सी झेड ए आर. आता या झारमध्ये सी कुठनं आला तर हा झार शब्द सीझरवरनं आलेला आहे. मग पूर्वी त्याचा सिझार असं उच्चार असेल, त्याचा रशियांनी झार उच्चार केला. सीझर म्हणजे रोमचा जो पहिला सम्राट झाला, रोमच्या सम्राटांमध्ये एक जी ही सुरू केली सम्राटांची यादी, त्याच्यामध्ये सीझर हा महत्त्वाचा सम्राट होता. इसवी सन पूर्वी चार वर्ष मला वाटतं सीझरचं सीझर राज्यावरती आला होता. तर रशियन सम्राट सम्राट हा झार. तर बॉर्डर झार म्हणजे घुसखोरीबद्दल ज्या ज्या गोष्टी करायच्या, त्याच्या अगेन्स्ट ज्या गोष्टी करायच्या त्या करण्याकरता सर्वाधिकार दिलेला मनुष्य म्हणजे टॉम होमन. आणि असं सांगितलं जातं की टॉम होमन आला, त्याला आता नेमणार, तर त्याला त्याचा इंटरव्ह्यू घेतला तर त्यांनी सांगितलं की जे जे मेक्सिकोत बसलेले आहेत लोक अमेरिकेत शिराय करता किंवा इतर देशात बसलेले आहेत त्यांनी कृपया आपल्या घरी जावं, कारण मी त्यांना कोणाला येऊ देणार नाही. इतकंच नाही तर इथे जे आलेत त्यांनासुद्धा मी परत पाठवणार आहे. आता हे महत्त्वाचं अशा करता आहे की घुसखोरांबद्दल काय करावं याचा हा वस्तुपाठच त्यांनी घालून दिला असं दिसतंय. आणि प्रत्यक्षामध्ये ट्रम्प निवडून आल्यानंतर ताबडतोबीने असं लक्षात आलं की मेक्सिकोमध्ये हे जे एजंट लोक होते की दक्षिण अमेरिकेतल्या सगळ्या लोकांना आणून अमेरिकेत पोचवायचं, पैसे घ्यायचे भरपूर, जसे बांगलादेशमध्ये एजंट बसलेले असतात की रोहिंगे बांगलादेशी यांना भारतात पाठवण्याचे प्रचंड पैसे ते घेतात आणि त्यांना भारतात ढकलून देतात. पुढे भारतात त्यांचं काय व्हायचं ते होऊ देत, एजंटला काही पडलेलं नसते. तर या एजंटकडले आलेली माणसं परत गेलेली आहेत अशा बातम्या आहेत. याला धाक म्हणतात आणि असा धाक सरकारचा असला पाहिजे. याच्या अगोदर जे आले ना, ट्रम्पच्या अगोदरच्या काळातही अत्यंत कमी घुसखोरी झाली होती, पण ट्रम्प निवडणूक हरल्यानंतर जी प्रचंड प्रमाणावर घुसखोरी झाली, कारण डेमोक्रॅट पक्षाला तर घुसखोर हवेच होते. आपला काँग्रेस पक्ष, विपक्ष आणि डेमोक्रॅट अगदी सारखेच. ममता देवी ज्या आहेत, ममता दिदी, त्या ज्या घुसखोरांना आणून आपले वोटर बनवतात तोच प्रकार डेमोक्रॅट पक्षाचा चालला होता. तर त्यामुळे त्याच्या घुसखोरीचं प्रमाण चौपट झालेलं होतं. ट्रम्पच्या काळात जे होतं त्याच्या चौपट घुसखोर अमेरिकेत शिरलेले होते. आज मितीला म्हणजे ट्रम्पच्या काळात ट्रम्पनी जवळजवळ दहा लाख पंधरा लाख घुसखोर परत पाठवले होते. त्याच्या आधी ओबामांच्या the आठ वर्षाच्या कारकिर्दीत तर तीस लाख घुसखोर परत पाठवलेले आहेत. तर आता ह्या घुसखोरांची संख्या जवळजवळ एक ते सव्वा कोटी झालेली आहे आणि या सगळ्या घुसखोरांना आम्ही परत पाठवणार ही घोषणा ट्रम्प आणि बॉर्डर झार श्रीयुत होमान यांनी केलेली आहे. आणि झालं कसं होतं की याच्या अगोदर त्यांनी घुसखोरांना बरं काहीतरी त्रास व्हावा म्हणून घुसखोरांची मुलं वेगळी वाढवायची आणि त्यांचे आईबाप वेगळे ठेवायचे, म्हणजे कदाचित त्यामुळे तरी घुसखोर म्हणतील आमची फॅमिली एकत्र करू द्या वगैरे वगैरे. तर होमांना प्रश्न विचारला की या फॅमिलींचं तुम्ही काय करणार, फॅमिली सेपरेट होत आहेत, हे अत्यंत इनह्युमन आहे. होमान म्हणले अगदी बरोबर आहे, हे इनह्युमन आम्हाला वाटतंय, आम्ही इनह्युमन होऊ देणार नाही, आम्ही सगळ्या फॅमिलीलाच उचलून हाकलून देणार आहोत.
म्हणजे मुलं वेगळी ठेवली असते तर मुलांना आणायचं, त्यांच्या आईबापांना गोळा करायचं, गठडी वळायची आणि हाकलून द्यायचं अमेरिकेतनं. अशी प्रखर देशनिष्ठा ज्यांच्यामध्ये आहे त्या देशातला मध्ये हे असे घुसखोरीचे प्रश्न येत नाही. तर या सगळे घुसखोर भारतासारखे आओ आओ घर तमारोच छे, हे सगळं घर तुमचंच आहे, या घर आपलंच आहे असं म्हणणारी जेव्हा सरकार असतात तेव्हा घुसखोरी वाढते. जशी आसाममध्ये तेव्हा वाढली होती, काँग्रेसच्या काळात सगळीकडे घुसखोरी वाढली होती. आज मी तिला सुद्धा काँग्रेसची सरकार जिथे जिथे आहेत, झारखंडचं उदाहरण आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाऊन तिथे सांगितलं. झारखंडचे एक काँग्रेसचे मला वाटतं हरिदेव नावाचे नेते आहेत, सिनियर नेते आहेत, त्यांनी तर सांगितलंय की आम्ही प्रत्येक झारखंडच्या नागरिकाला, तो भा झारखंडचा असो, Hindu असो, मुसलमान असो, घुसखोर असो, बा इथला असो, साडेचारशे रुपयाला सिलेंडर देणार आहे. तुझ्या बापाने ठेवले साडेचारशे रुपयाला सिलेंडर घुसखोरांना द्यायला, म्हणजे कर आम्ही भरायचे आणि या लोकांना पोसायचं, असं बिलकुल होता कामा नये. घुसखोरांच्या विरुद्ध अशी कारवाई करायला लागते की याच्यानंतर घुसखोर येण्याच्या पूर्वीच आपले पलायन करतील आणि पुन्हा इकडे येणार नाहीत. अशा प्रकारची भूमिका घेणारे टॉम होमन त्यांनी घेतलेले आहेत. नंतर इंटेलिजन्स एजन्सी, इंटेलिजन्स एजन्सी म्हणजे गुप्तहेर संस्था. अमेरिकेमध्ये अतिशय महत्त्वाचं पद असतं की या गुप्तहेर संस्थांच्या अध्यक्ष अध्यक्षपदी कोणाला घ्यायचं, त्याला डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्स असं म्हणतात. आणि आपल्याला आनंद वाटेल की त्या पदावरती tulsi gabbard या महिलेची ट्रम्प यांनी निवड केलेली आहे. tulsi gabbard ही tulsi नावाने आपल्याला वाटतं Hindu आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेली आहे, तशी ती नाही आहे. तिची आई कॅरॉल ती हवाईमध्ये राहत होती. ओबामांची आईसुद्धा हवाईतच राहत होती बरं का. हे हवाईतले नेते आहेत एका अर्थाने, पण यांचे पाय जमिनीवर आहेत, ते हवेत नाही आहेत. त्या tulsi गबार्डची आई कॅरॉल, तिने हिंदुत्वाचा स्वीकार केला आणि तिने तिचा तिचे वडील युरोपियन आहेत, युरोपियन अमेरिकन आहेत, परंतु तिने आपल्या सगळ्या मुलांची नावं Hindu नावांवरती ठेवली, तसं tulsi हे नाव ठेवलं आहे. आणि तुलसीने सुद्धा संन्यास झाल्यानंतर Hindu धर्माचा स्वीकार केलेला आहे. ती स्वतः व्हेजिटेरियन आहे, Hindu धर्माचे प्रॅक्टिसेस फॉलो करते, गीता वाचते, असं सगळं आहे. तर तिला डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्स केलेलं आहे, जिच्या हाताखाली अठरा गुप्तहेर संस्था आहेत अमेरिकेतल्या. सी I एपासून सगळ्या गुप्तहेर संस्था या डायरेक्टर ऑफ नॅशनल इंटेलिजन्सला रिपोर्ट करतात. याचा अर्थ तुम्हाला तरी समजला नसला तरी पाकिस्तान आणि इराण या देशांना चांगलाच समजलेला आहे. त्या देशांनी धडकीच भरली आहे त्यांना की आता आपली कंबक्ती झालेली आहे. ट्रम्पनी त्यांची त्यांना जी मदत करायची आहे पाकिस्तानला ती तर थांबवलेलीच आहे, म्हणजे ट्रम्प आल्यानंतर ती थांबणार आहे, परंतु गुप्तहेर संस्थासुद्धा अशा एका देशभक्त व्यक्तीच्या हातात दिल्यानंतर देशाची जी धोरणं आहेत ती या गुप्तहेर संस्थेला फॉलो करता येतील. त्यामुळे tulsi gabbard तिथे येणं हे भारतीच्या दृष् भारतीयांच्या दृष्टीने अतिशय चांगली गोष्ट आहे. सेक्रेटरी ऑफ स्टेट म्हणजे विदेश मंत्री मार्क रुबिओ हे जे न्यूयॉर्कचे आहेत त्यांना मार्क रुबिओ न्यूयॉर्कचे नाही आहेत, त्यांना सेक्रेटरी ऑफ स्टेट केलेलं आहे आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते पूर्णपणे चीनच्या विरुद्ध आहेत. फ्लोरिडाचे आहेत ते, पूर्णपणे ते चीनच्या विरुद्ध आहेत आणि आताच्या घडीला अमेरिकेची खरी स्पर्धा चीनशी असल्यामुळे विदेश मंत्री हे चीन विरोधक असणं अतिशय आवश्यक आहे. जसे आपले एस जयशंकर आहेत तसाच प्रकार आता अमेरिकेत झालेला आहे. त्यामुळे अमेरिकेची चीन विरुद्धची आघाडी आता जास्ती शक्तिशाली होईल यात काहीही शंका नाही. त्यांचे सरकारी खर्च वाचवण्याकरता त्यांनी दोन अतिशय कर्तबगार लोकांना आपल्या हाताशी धरलेलं आहे. एलॉन मस्क हे जे अमेरिकेतले अग्रगण्य व्यावसायिक आहेत, ज्यांनी स्पेसएक्स रॉकेट बनवलेलं आहे, टेस्ला मोटार जे उत्पादन करतात असा मोठा उद्योगपती, आणि विवेक रामास्वामी हे पैशानी वकील आहेत, अतिशय तरुण आहेत, अडतीस वर्षाचे फक्त आहेत आणि ट्रम्प यांचे ते खंदे पाट सा साई साथीदार समजले जातात. त्या दोघांना हे काम दिलं आहे की खर्चावरती नियंत्रण आणावं. असे हे सगळे आणखीनही आहेत, त्यांचे सगळा दरबारच आहे, सगळ्यांची काही ओळख एवढ्या वेळात करणं शक्य नाही. पण या सगळ्या चिन्हा गोष्टींची सुचिन्ह अशी आहेत की भारताला जी पिडतात चीन, पाकिस्तानसारखी राष्ट्र, त्याच राष्ट्रांच्या विरुद्ध ट्रम्प यांनीसुद्धा आघाडी उघडलेली आहे आणि ट्रम्पचं राज्य आलं की यातल्या अनेक गोष्टी होतील याची भीती वाटून बायडन सरकारने युक्रेनला हवे तसे पैसे देऊ केलेले आहेत. एकदम युक्रेन सरकारची मदत वाढवली आहे. पण मग गंमत काय असते माहिती आहे का, ही मदत म्हणजे पैशात देऊन काय करणार, पैशात दिले की झेलेन्स्की ते पैसे घरी घेऊन जाईल, त्यांना शस्त्रास्त्र द्यायची असतात, शस्त्रास्त्र द्यायला वेळ लागतो. त्यामुळे जरी पैसे सँक्शन झालेले असले तरी प्रत्यक्ष शस्त्रास्त्र द्यायला वेळ लागणार असल्यामुळे ट्रम्प राज्यावर येईपर्यंत सगळी काही शस्त्रास्त्र दिली गेली नसतील. ट्रम्प म्हटल्याप्रमाणे हे युद्ध थांबवू शकतात. ते शस्त्राचा पुरवठा जर युक्रेनला थांबला तर हे युद्ध नक्कीच थांबवेल. युद्ध आणखीन चिघळावं म्हणून डेमोक्रॅट पक्षाने जो बायडेन यांनी कालच झेलेन्स्कीला परवानगी दिली आहे की तुझ्याकडे जी लॉंग रेंज मिसाईल आहे ती रशियात जाऊन तू मारू शकतो. त्याच्या आधी ती रशियात मारायची नाही, तुमच्याच ऑक्युपाईड रिजनमध्ये मारायची अशी शक्ती होती. आता रशियात ती मिसाईल टाकावं असं ठरलं. कारण काय म्हणले तर उत्तर कोरियाचे सैनिक रशियातनं लढतायत, त्यामुळे त्यांच्यावरती मिसाईल टाकली तरी हरकत नाही. युद्ध चिघळवण्याचा डेमोक्रॅट पक्षाचा सरळ सरळ उद्देश दिसतोय. पण ट्रम्पचं एकदा सरकार आल्यानंतर बहुतेक या युद्धाला आळा घातला जाईल. पुतीन आणि ट्रम्प यांचेसुद्धा संबंध चांगले आहेत, मोदी आणि ट्रम्प यांचे संबंध तर फारच चांगले आहेत. हे तिघंजणं मिळून हा युद्ध थांबवण्याच्या दृष्टीने काहीतरी अतिशय महत्त्वाच्या भूमिका घेतील याची खात्री वाटायला हरकत नाही. बघूया पुढे काय होतं ते. हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जर अजून दाबलं नसलं तर ते दाबा, म्हणजे आमचे व्हिडिओ झाले की तत्क्षणी माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.